साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स 4 ते 17 ऑगस्ट. 600 रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त 216 रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त 441 मध्ये. डोला सिल्क साडी फक्त 396 मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त 693 मध्ये. विशाल साडी 749 मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉट सेट फक्त 296 रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त 396 मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
1 लाख रोपे लावणाऱ्या ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांचा वन विभागाकडून सन्मान. चंदगडला हरित करण्याच्या मोहिमेत संतोष मळवीकर अग्रस्थानी. चंदगड तालुक्यात सन 2024-25 मधील पावसाळ्यात तब्बल 1 लाख रोपांची निर्मिती करून मोफत वाटप व वृक्ष लागवडीचा यशस्वी कार्यक्रम राबवल्याबद्दल वन परिक्षेत्र कार्यालय चंदगडतर्फे ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांचा सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते संतोष हळदणकर, दत्तू पेडणेकर उपस्थित होते.
परिक्षेत्र वन अधिकारी TR Gaikwad यांनी ॲडव्होकेट मळवीकर यांनी केलेल्या कामाची प्रशंसा करताना भविष्यातही वृक्ष लागवड व जनजागृतीसाठी मळवीकर यांचा सहभाग लाभावा अशी अपेक्षा व्यक्त केली. यावेळी ॲडव्होकेट मळवीकर म्हणाले, माझ्या जीवनात मी 33 देश पाहिले, पण भारतासारखा देश कुठेच नाही. चंदगड म्हणजे स्वर्ग आहे, परंतु वृक्षतोडीचा फटका आपल्याला बसला आहे. आता झाडे लावण्याइतकंच त्यांचं संवर्धन करणं ही आपली जबाबदारी आहे. वयाच्या 40शीपर्यंत मी 1 लाख रोपांची निर्मिती केली असून आता आणखीन 1 लाख झाडे जगवण्याचं उद्दिष्ट ठेवलं आहे. सूत्रसंचालन व आभार श्री कृष्णा डेळेकर, परिमंडळ वन अधिकारी यांनी केलं. यावेळी श्रीमती वर्षा काणेकर, परिमंडळ वन अधिकारी, मिरवेल सागर पाटील, संपत पेडणेकर, दयानंद गावडे, प्रकाश गावडे, संभाजी मळवीकर यांच्यासह वनरक्षक, वनसेवक, वन्यजीव बचाव पथक सदस्य उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी चंदगडहून प्रकाश ऐनापुरे.